Anjali Damania नाव ऐकलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो एक भ्रष्टाचार विरोधी योद्धा, जे सत्ताधाऱ्यांना धूळ चारतोय. पण थांबा, या कथेत एक जबरदस्त ट्विस्ट आहे. स्वतःला पारदर्शक आणि सत्याचा सैनिक म्हणवणाऱ्या दमानियाबाईंच्या स्वतःच्या जमिनीच्या कारभारात मात्र पारदर्शकतेपेक्षा गडबडगुंडा जास्त आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. एका बाजूला भ्रष्टाचार उघड करणारी, तर दुसऱ्या बाजूला स्वतःच संशयास्पद जमिनीच्या व्यवहारात अडकलेली. हा काय नवीन प्रकार? लोकांना नीतिमत्ता शिकवणाऱ्या ताई स्वतःच जमिनीचा व्यवहार करताना मात्र वेगळीच लय पकडतात. चला तर जाणून घेऊया अंजली दमानियाचा पराक्रमी इतिहास. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. Anjali Damania म्हणजे भ्रष्टाचार विरोधी लढा लढणारी, पण त्याच वेळेस भ्रष्टाचाराच्या वादात सापडलेली एक अजब मॅडम. तिच्या कोंढाणे धरण प्रकल्पाच्या वादात ती राजकारणी लोक भ्रष्ट आहेत असं बोलत होती, पण तिच्या स्वतःच्या जमिनीकडे पाहिलं की एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. दोन हजार अकरा मध्ये कोंढाणे धरणासाठी सरकारने तिची तीस एकर जमीन संपादन करायचं ठरवलं, पण अंजली मॅडम याच्या विरोधात आर टी आय दाखल करतात. त्यातून तिने सरकारची चांगली शाळा घेतली आणि प्रकल्पाची निविदा रद्द केली. काय अजब मॅजिक! एकीकडे भ्रष्टाचार विरोधात लढा देणारी आणि दुसरीकडे आपल्या जमिनीचा फायदा करून विकत असलेली. प्रश्न चिन्ह. आणि या शेती जमीन वापर म्हणजे काय? दोन हजार सात मध्ये तिने कर्जतमध्ये सात एकर जमीन घेतली. त्यानंतर ती जमीन सदोतीस प्लॉट मध्ये कापली आणि विकली. पण महाराष्ट्रामध्ये शेती कार्यासाठी जमीन विकत घ्यायला शेतकरी असणं आवश्यक असतं, पुरावा द्यावा लागतो आणि मॅडमला बहुतेक पेरणी आणि नांगरणीमधला फरकही माहिती नसेल. खेर, तहसीलदाराने याच्या विरोधात कारवाई केली. त्यानंतर सरकारने त्याच जमिनीवर कब्जा केला आणि अंजली मॅडम भ्रष्टाचा सामना करायचा म्हणत आपले पारदर्शक वागणे गोंधळात घालू लागल्या. आणि ते यावरच थांबल्या नाही. नितीन गडकरीवर आरोप करणं आणि ते शरद पवारांच्या साथीदारांशी युती करत आहेत असं म्हणणं हे एकदम फिल्मी झालं. गडकरींनीही चांगलंच उत्तर दिलं, तुमच्याकडे पुरावा आहे का? आणि मग काय, अंजलीताई गप्प बसल्या. आणि त्यानंतर एकनाथ खडसेवर आरोप करून काय मिळालं? खडसेंनीही तिला तुम्ही खोटं बोलत आहात असं म्हणून चुकीचं ठरवलं. त्यावर ताई आपल्या फेसबुकवर रडत बसल्या. इंस्टाग्राम रील्स नव्हत्या ना तेव्हा. यावरून एक मोठा प्रश्न निर्माण होतो की इतरांकडे एक बोट उचलताना चार बोटे मात्र आपल्याकडे आहेत हे पाहणं गरजेचं आहे. अंजली मॅडम, तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात कितीही आवाज उठवला पण लोकांच्या डोळ्यावर उडालेल्या धुव्यातून तुमचा बचाव कसा होणार? तर तुम्ही या सर्व गोष्टीबद्दल का विचार करता? आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.